नमस्कार मित्र हो, हे आहे हरभरा, काबुली हरभरा आहे. हे आमचे एक शेतकरी आहेत, मिस्टर खंडोबा शेडोळे म्हणून, रहिवासी बर्दापूरचे आहेत, कर्नाटकचा शेतकरी आहेत. त्यांनी मल्टीप्लायरचं सीड ट्रीटमेंट केलेला नसून फक्त एक फवारणी केलेली होती, multiplier all clear spray plus Narayanastra. पूर्णपणे हरभरा मरत होता. स्प्रेइंग केल्यामुळे पूर्णपणे हरभऱ्याची रिकव्हरी झालेली आहे. प्रत्यक्ष शेतकऱ्यांना तुम्ही विचारू शकता. नाव सांगा सर तुमचं.
खंडोबा शेडोळे,
अ, गाव सर?
गाव बर्दापूर, जिल्हा बीदर, तालुका भालकी, कर्नाटक राज्य.
जिल्हा? कर्नाटका राज्य. हां सर, तुमचं हे हरभऱ्याचं जे फवारणी केला तुम्ही मल्टीप्लायर सोबत आणि ऑल क्लिअर स्प्रे प्लस नारायणास्त्र, तर ह्याच्याबद्दल तुमची राय काय आहे सर?
हां,
म्हणजे कसं आहे नेमकं?
नाही, नेमकं चांगलं आहे औषध. फवारणी केल्यावर चांगलं सुधा सुधारणा झालं आहे.
हां सर.
आणि वरून का हरभरा फिरत होता, त्याचं बी सुधारणा झालं आहे.
हां सर. ओके.
दोन वेळेस केला फवारणी याची, रिझल्ट तर चांगला आहे बघा, एक नंबर आहे.
हां सर. हां सर. म्हणजे तुम्हाला आवडला ना सर?
हा, आवडलं. औषधाबद्दल काय करायचं, चांगलं आहे औषध.
हां सर. मग तुम्ही दुसऱ्या शेतकऱ्यांना पण सजेस्ट करसाल का मल्टीप्लायरबद्दल?
हां, करू लोके दोघा चौघाला सांगितलं.
हां सर. ऑलरेडी तुम्ही सांगितलं होतं शेतकऱ्यांना, त्यां त्यांचं मत काय आहे सर?
सांगितलं, त्यांचं बी मत चांगलं आहे, आहे बरं आहे म्हणते त्यांनी.
Okay sir, okay okay. ठीक आहे सर, ठीक आहे. धन्यवाद सर.
ठीक, नमस्कार.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.